ही चटणी आरोग्याला जेवढी चांगली आहे तेवढी बनवायलाही सोपी आहे. ही चटणी हिवाळ्यात आपण घरोघरी बनवतोच बनवतो. तर चला आपण आज कारळ्याच्या चटणीची रेसिपी पाहणार आहोत. चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर मी इथे एक वाटी कारळा घेतलेला आहे. कारळा स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि जिरे दीड चमचा घेतलेला आहे. मिरच्या पंधरा ते सोळा घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरची पावडरही घेऊ शकता. मिरची तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. कढीपत्ता छोटी लहान वाटी घेतलेला आहे. मी सुकलेला कढीपत्ता घेतलेला आहे, ओलाही घेऊ शकता. लसूण घेतलेला आहे, दोन गड्डे लसूण सोलून घेतलेला आहे. स्वादानुसार नमक लागणार आहे. तर कढई आपली आता तापलेली आहे. कारळे भाजून घ्यायचे आहेत. कारळे थोडं कमी फ्लेमच ठेवा गॅसची, भा करपुनी द्यायची नाहीत. स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, मी खडे काढून घेतलेले आहेत. चाळणीने चाळून घेतलेले आहेत. चाळणीने चाळले की पण खडे निघतात. जर जास्त असतील तर तुम्ही धुवून घेऊ शकता. खडे खाली राहतात, कारळेवर येतात. कारळे मग उन्हात सुकवायचे चांगले काढून आणि मगच भाजायला घ्यायचे आहेत. म्हणजे चटणी जास्त दिवस चांगली टिकते. आणि कमी गॅसवरच भाजायचे आहेत, नाहीतर करपले की त्याचा स्वाद चांगला येत नाही. तर कारळ्याचा आता आवाज यायला लागलेला आहे, चटचट आवाज आला की समजायचे भाजलेले आहेत. तर चला आपण आता काढून घेऊया. जिरे थोडे गरम करून घ्यायचे आहेत. तुम्ही कारळ्यासोबतही गरम करू शकता. खूप छान भाजले आहेत. आता यालाही आपण काढून घेऊया.
आता कढीपत्ता माझा वाळलेलाच आहे, परंतु थोडा मी भाजून घेणार आहे याला. ओला असला तर खुळखुळ आवाज येईपर्यंत वा भाजून घ्या. तर कढीपत्ताही भा झालेला आहे, भाजून काढून घेते.
मिरच्याचं देठ मी काढून घेतलेले आहेत. भाजून घ्यायच्या आहेत चांगल्या मिरच्या. चांगल्या भाजल्या तरच बारीक होतील मिक्सरला, नाहीतर बारीक होणार नाहीत. नाहीतर तुम्ही लाल मिरची पावडर घेऊ शकता. तिखट जसे आवडेल त्या ह्याने तुम्ही घ्या. तिखट जास्त लागत असेल तर जास्त घ्या. तर आता ह्याही भाजून घ्यायच्या आहेत चांगल्या. तर मिरच्याही आता भाजलेल्या आहेत. याला आता गॅस बंद केलेला आहे. अशाच ठेवायच्या कढईत, म्हणजे मिक्सरला बारीक होतील छान. तर खोबरंही घ्या. खोबरं दाखवताना स्किप झालेलं आहे. खोबरं मी काप करून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेऊ शकता. बारीक गॅसवरती भाजायचे आहे याला. गॅसची फ्लेम कमीच ठेवा, करपून द्यायची नाही. तर खोबरंही छान भाजलेलं आहे. चला तर यालाही आता काढून घेऊया. आता हे थंड झालेलं आहे. थंड होऊन द्यायचं आणि मगच पिसून घ्यायचे आहे याला. प्लस मोडवर वाटून घ्यायचे. थंड झालेलं आहे. मी आता याला पहिल्यांदा आपल्याला कारळ, जिरं आणि कढीपत्ता वाटून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला असा झाला पाहिजे.
असा भाजून घ्या, हातानं असा चूर झाला पाहिजे, तेव्हा कारळ्याबरोबर बारीक होईल व्यवस्थित. कारळ्या जास्त बारीकही करायचे नाहीत, प्लस मोडवर मिक्सर बंद चालू बंद चालू करूनच करून घ्यायचे आहे. तर याच्यात आता काढून घेऊया. काढून घेतलेला आहे. चला आता याला फिसून घेते. हे पहा, हे मी बारीक करून घेतलेले आहे, प्लस मोडवर घ्यायचे करून. हे पहा, अशा प्रकारे आता करून घेते मी. हे आता हे थोडं हे करून घेतलेलं आहे, प्लस मोडवर फिरवून घेतलेलं आहे. याच्यात आता लसूण घालायचं आहे, म्हणजे लसूण ह्याच्यात बारीक होतोय व्यवस्थित. हे पहा, लसूणही मी याच्यात बारीक करून घेतलेला आहे. याला काढून घेऊया, मिक्स करत जायचे, काढून घेऊया. कारळ्याचे कूट घालून आपल्याला खोबरे वाटून घ्यायचे. मिरच्या आता मिक्सरला लावून घेते वाटून. हेही वाटून घेतलेलं आहे. पहा पावडर किती छान बनलेली आहे, बारीक एकदम झालेली आहे. आता मिरची पावडर याच्यात घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यात आता नमक घालूया, स्वादानुसार नमक घालायचे आहे. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान बनते ही, कमी तेलकट, तेल नाही काही नाही लागत आणि खूप छान कमी वेळेत आरोग्यदायी चटणी तयार होते. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. वाटताना तुम्ही नमक घालू शकता त्याच्यात. अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे याला, की याला कारळे असेच भाजूनही तुम्ही मिक्सरला बारीक करून ठेवू शकता, दोडक्यात किंवा घेवड्याच्या भाजीत घालू शकता. रसेदार किंवा करा किंवा सुकी करा, खूप छान लागते त्याच्यात हे कारळ्याचे कूट. आणि अशी चटणी करून ठेवल्यावर तर काय आपल्याला कशासोबत हे खायला येते. तर मी मिक्स करून घेतलेले आहे आता. हे पहा, खूप छान बनलेले आहे, एकदम कमी तेलकट. फि पिसतानाच ध्यान ठेवायचे त्याला, म्हणजे तेलकट होत नाही. हे पहा, खूप छान बनते, भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, खूप आरोग्यदायी आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हाईपचं बटनही दाबा आणि कमेंटही करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद.